समाधीचे अभंग. पुसताती संत सांगा देवे माते, पूर्वी येथे होते कोण क्षेत्र. देवा म्हणे स्थळ सिद्ध हे अनादी, येथेच समाधी ज्ञानदेव. अष्ट तेराशे वेळा लाधिली समाधी, ऐसे हे अना ऐसे हे अनादी ठावसे. नामा म्हणे देवा सांगितले उत्तम, ज्ञानजन सुगम देखो डोळा. मंगलमूरती सुखधाम, भक्ताचिया कल्पद्रुम. निवृत्तीचिया पुरुषोत्तमा नमो तुज. विद्यासागरा वैरागरा, संकटी माऊली ज्ञानेश्वरा. भरीत दाटले अंबर, तो तू योगेश्वर. मोक्षदायी मती चालविली सरळ, संत श्रोतेया केला सुकळ. दिले पुरुषार्थाचे बळ, ते तू केवळ संजीवनी. अमृतानुभव आनंद लहरी, ग्रंथ सिद्ध केला ज्ञानेश्वरी. संस्कृत प्राकृत वैखरी, वंदाविली माझी. आता मोक्षाची मोक्षाचिया वाटा वाटिया, पाहिला शस्त्र चक्र चोहाटा. आज्ञा द्यावी वैकुंठ ज्ञानदेव म्हणे.